नमस्कार, मी आज तुमच्यासाठी झणझणीत, चमचमीत आणि तर्रीदार मिसळची रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण नेहमीच मिसळ खाण्यासाठी वेगवेगळ्या हॉटेलमध्ये जात असतो, तिथली चव ही वेगवेगळी असते. तर आज मी तुमच्यासाठी ही मिसळची रेसिपी घेऊन आली आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहावयास मिळतील. तर चला तर आपण मिसळच्या रेसिपीसाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे साहित्य लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. येथे आपण एका वाटीमध्ये मोड आलेली हुसळ घेतलेली आहे, तिला छान असे मोड आलेले आहे आणि त्याचबरोबर आपण कोथिंबीर देखील घेतलेले आहे, कांदे चिरून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण कढीपत्ता, अद्रक, 2 हिरव्या मिरच्या आणि लसूण देखील घेतलेला आहे, मिसळ मसाला घेतलेला आहे, जिरे देखील घेतलेले आहे, काळा मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, खडा मसाला घेतलेला आहे. त्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि काळे मिरे घेतलेले आहे. हिंग देखील वापरणार आहे आपण. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. उसळमध्ये शेंगदाणे देखील टाकणार आहे. शेंगदाण्याने अजूनही छान टेस्ट येते उसळला. त्यानंतर मोहरी घेतलेली आहे आपण आणि खोबरे घेतलेले आहे आणि 2 टोमॅटो आपण बारीक कट करून घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला तेल देखील लागणार आहे, चवीनुसार मीठ लागणार आहे, ते देखील आपण या ठिकाणी घेतलेले आहे. हे सर्व साहित्य आपल्याला झणझणीत तर्रीदार मिसळ बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आता आपण झणझणीत तर्रीदार मिसळची तयारी करूया. सर्वप्रथम आपल्याला उसळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायची आणि छान अशी धुवून घ्यायची आहे. आपण आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आपण सर्वप्रथम उसळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी आपण कुकरमध्ये तेल टाकायचं आहे. त्यानंतर आपण पाव चमचा हिंग टाकणार आहोत. पाव चमचा आपल्याला जिरे टाकायचे आहे आणि पाव चमचा आपल्याला मोहरी पण टाकायची आहे. ते टाकून झाल्यानंतर आपण जी उसळ धुवून घेतलेली आहे ती यामध्ये टाकायची आहे. ती हळूहळू टाकायची आहे, कारण आता ही उसळ मिक्स करून घ्यायची आहे छान अशी.
त्यानंतर उसळ चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहे त्यामध्ये आणि हळद देखील टाकायची आहे. आपण पाव चमचा हळद टाकणार आहोत. पुन्हा एकदा छान अशी मिक्स करून घ्यायची आणि आपण आता त्यात 1 ग्लास पाणी टाकणार आहोत. त्यात आपण 1 ग्लास पाणी टाकणार आहोत, म्हणजे आपली उसळ छान अशी शिजेल. चवीनुसार आपल्याला त्यात मीठ देखील टाकायचं आहे. आपण मीठ टाकून झाले, आता पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे आणि आपल्याला कुकरची फक्त एकच शिट्टी होऊ द्यायची आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. उसळ शिजेपर्यंत आपण आता मसाला तयार करून घेऊया. मी लोखंडी तवा घेतला आहे, त्यावर थोडं तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण जो कांदा घेतलेला आहे तो कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. चांगला हलवून घ्यायचा आहे आणि तो लालसर होईपर्यंत भाजू द्यायचा आहे. कांदा सोनेरी रंगाचा भाजून झालेला आहे. आपण आता त्यात अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची टाकून घेऊया आणि त्याचबरोबर आपण टोमॅटो टाकणार आहोत. हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनिट होऊ द्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, अद्रक, हिरवी मिरची, लसूण हे सर्व चांगल्या प्रकारे फ्राय झालेलं आहे. आपण आता त्यात धने टाकून घेऊया. हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे. हा मसाला चांगला परतवल्यानंतर आपल्या मिसळला छान अशी तरी येणार आहे. मसाला पूर्णपणे छान असा भाजून झालेला आहे. आता तो 2 ते 3 मिनिट छान असा थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घेणार आहोत. मी खोबरं हे सेपरेट भाजते आहे, तुम्ही त्या मिश्रणात भाजू शकता. खोबरे हे खरपूस लाल रंग येईल असं भाजून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपण चांगल्या प्रकारे भाजून घेतलेलं आहे. खोबरं देखील आपलं लालसर भाजलेलं आहे. तर आपण हे मिश्रण आता मिक्सरमध्ये दळून घेऊया. हे मिश्रण आपण थोडंसं बारीक करून घेतलं आहे. त्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून ते पुन्हा बारीक करून घेणार आहोत. मिश्रण आपण आता चांगल्या प्रकारे बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता छान असं ते बारीक झालेलं आहे. आपल्याला अगोदर मसाला कढईमध्ये छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण आता कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल हे थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण आपल्याला मिसळला छान अशी तर्री हवी आहे. त्यासाठी तेलामध्ये खडा मसाला टाकून घ्यायचा, कढीपत्ता टाकायचा आहे, आणि तो एकदा हलवून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगला फ्राय होऊ द्यायचा. खडा मसाला कढीपत्ता छान पूर्णपणे एकजीव होऊ द्यायचा आहे आणि त्यामुळे आपल्या मिसळला छान अशी तर्री येणार आहे, त्याची चवही एकदम मस्त अशी येणार आहे. त्यामुळे तो छान मस्त फ्राय होऊ द्यायचा आहे. आता यात आपण मिसळ मसाला टाकून घेणार आहोत. त्यानंतर लाल तिखट आपण त्यात 1 चमचा काळा मसाला टाकणार आहोत. त्यानंतर कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. नंतर चिमूट थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. आपण उसळला हळद टाकली आहे तरी देखील थोडीशी टाकायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा छान असं मसाला हलवून घ्यायचा आहे आणि आपण बारीक केलेला मसाला यामध्ये टाकायचा आहे आणि तो चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. मसाला चांगल्या प्रकारे फ्राय होईपर्यंत आपण कुकरमधून उसळ काढून घेऊया. उसळ चांगल्या प्रकारे शिजलेली आहे, आपण बघू शकता. हे बघा, आपण जास्त पण नाही शिजून दिलेली ती, आपण फक्त कुकरची एकच शिट्टी घेतलेली आहे. उसळला छान अशी तर्री येण्यासाठी आपण त्यामध्ये 1 चमचा तर्रीची मिरची टाकत आहोत. आता ही मिक्स करून घ्यायची आहे आणि आपला मसाला देखील छान असा फ्राय झालेला आहे. तुम्ही बघू शकता जसं गोल्डन असा रंग आलेला आहे. शिजलेली उसळ आपल्याला आता मसाल्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण छान असं हलवून घ्यायचं आहे. यात आपण गरजेनुसार थोडंसं पाणी टाकणार आहोत. पाणी हे गरम करून टाकायचं आहे. मिसळमध्ये आपल्याला आता गरम पाणी टाकायचं आहे थोडंसं, त्यामुळे आपली उसळची टेस्ट ही छान येणार आहे. आणि पुन्हा एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे आणि 5 ते 7 मिनिट बारीक गॅसवर उसळ चांगली होऊ द्यायची आहे. तर्रीदार झणझणीत मिसळ आपली तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी तर्री आलेली आहे तिला. आता आपण ती एका डिशमध्ये काढून घेऊया. आता आपण उसळ मिसळ काढून घेतो आहे. अशी मस्त छान अशी तर्री आलेली आहे तिला.
झणझणीत तर्रीदार मिसळची आपली रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी आपण डिश सजवलेली आहे. आपण इथे मस्त मिसळ घेतलेली आहे, त्यासोबत आपण मिसळची तर्री देखील आहे. वा वा, मस्त, एकदमच अप्रतिम आहे. त्यासोबत आपण दही सोबत घेतलेलं आहे, शेव पण घेतलेले आहे, टोमॅटो देखील घेतलेला आहे आणि आपण लिंबू देखील घेतलेला आहे आणि कांदा देखील घेतलेला आहे. आणि मिसळची लज्जतच न्यारी करण्यासाठी आपण पापड देखील घेतलेला आहे ते मस्त अशी, आणि पाव पण घेतले आहे त्यासोबत. झणझणीत तर्रीदार मिसळसाठी लागणाऱ्या साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्हाला मिसळ पावची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.